हाय, स्वागत आहे तुमचं मेरे न्यू ब्लॉग में. तो बघा, आता आम्ही चाललेलो आहे बाहेर. कुठं चाललो आहे काही माहिती नाही. आऊंचा फोन आलेला, ते म्हटले बाहेर जायचं आहे, आवरून बसा. मग आम्ही मस्त संभाजी महाराजांचं, छत्रपती संभाजी महाराजांचं बघत बसलेलो आणि ते म्हटले आवरून बसा, जायचं आहे आपल्याला. आणि इकडं बघा, हा नवीन ड्रेस घेतला होता, कसं लुटबुट चालली बघा. पिलो, ड्रेस दाखव. त्या दिवशी घेतलं बघा, किती क्यूट दिसते. मग 2-4 दिवसापूर्वीचं नाही, 8-10 दिवसापूर्वीचा ब्लॉग बघितला होता ना, बघा हा ड्रेस किती क्यूट दिसतोय. तर आहो म्हटले आवरून बसा, तर चला आम्ही होतो आवरून. कुठं जायचं ते माहिती नाही, तर बघूया. बघा फायनली, हा थांबा थांबा, चूल दाखवते. फायनली बघा आम्ही पोहोचलोय आणि इथं काहीतरी मेळ्याचं नाव आहे, तुम्हाला पुढं सांगते. इकडं बघा, असं चुलीवरचं स्वयंपाक वगैरे असं आहे. आतमध्ये छान आहे, बॅक साईड आहे, आम्ही बॅक साईडनी चाललोय. तर आतमध्ये एकदम बघायसारखं आहे. तर आजचा ब्लॉग कंटिन्यू बघा. तर चलो, हे बघू शकता, कुठली जत्रा आहे बाळा? भावंडा जत्रा म्हणजे काय, सॉरी, भीमथडी जत्रा. तर बघा, असं आतमध्ये आलं ना, इकडं शेणाने लपल्यासारखं आहे असं. आणि आतमध्ये तर वाव, तुम्हाला सांगते बघा इकडं कसलं भारी आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा किती गर्दी आहे, जिकडे बघाल तिकडे. आणि यूट्यूबला सर्च केलं तरी यायला लागले. आमच्या आहोनी यूट्यूबलाच बघितलं वाटतं. तर आता इथून देतोय बिल, बघू शकता, सॉरी तिकीट. आणि आतमध्ये एंट्री. चलो, हे बघा इथं कसं क्यूटसा असं बैल आहे आणि हे असं वाटतंय नाही का शेणाने लेपलंय, हे बघू शकता. वाव, चला तुम्हाला दाखवते कसलं भारी हो. हे बघा, भीमथडी जत्रा, यूट्यूबला सर्च केलं ना तुम्हाला भेटन बघायला. आणि इकडे बघा बकरे आहेत पोरांना. <laughs> माझी मोठी मुलगी ना आली बघा, एवढं भारी आहे बघायला. इकडे आहेत बकऱ्या, हे बघा छोटे छोटे मुलं खेळतायत त्याच्यासोबत. आणि इकडे आहेत हे बघा कोंबडी. छोटे छोटे पोरांना खूप भारी वाटते. तर चला मी भटकन आहो पुढे गेलेत. खूप छान आहे बघण्यासारखं, चला बघूया आपण आज. फोटोशूट चालू होतं. आणि ख्रिसमस ट्री तुम्हाला सांगते कशाने बनवलं इकडं, कोथिंबीर, मेथी वगैरे आहे त्यांनी बनवले. तर वाव, असं म्हणते नैसर्गिक आहे सगळं. बघा इथं तेलंगणा, काश्मीर असं सगळं घेऊ शकतो आपण. काय असन ते, म्हणजे आपले जेवढे राज्य आहेत ना तेवढे इथं राजस्थान बघू शकता. तिकडची पोशाख, पेंटिंग वगैरे घेऊ शकतो आपण. इकडे बघा असं म्हणजे आयुर्वेदिक सगळं भेटते, गूळ वगैरे, हानी बघू शकता.
बाबा रे बाबा, खूप गर्दी आहे. शेतकऱ्यांकडून येतात बघा. आ पेरू आहेत का बघू. इकडे फळं आहेत वाटतं. एक मिनिट बघू कसे आहेत. <laughs> हे बघा पेरू कसला मोठा आहे. हे बघा पेरू बघा कसले मोठे आहेत. वाव, हे शेतकऱ्यांचा माल आहे बघा, असा मस्त. माय फेवरेट पेरू. आणि आम्ही घेतला पण कापून गेले कुठं आणि मी पेरू नाही घेतला असं होणारच नाही. देख सकते हे आप. असलं गोड आहे ना पेरू, आहे ना पिल्लू, एकदम गोड गोड आहे, कसलं भारी आहे माहिती का.
वेटिंग नाही पाहिजे आपल्याला, काय पाहिजे मॅडम?
हे बघा इकडे.
फोटो
नाही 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 नाही. <laughs> तर इकडे बघा अशी मस्त अंजीर वगैरे, बापरे एवढं भारी भारी आहे. आमच्या हाऊस कुठे जातात काय माहिती. इकडे बघा अशी झाडे पण आहेत. हे बघा कशाच आहे? नको आताच. हे का बघा इकडे आर्ट्स पण आहेत अशी मस्त मावळे वगैरे, आपल्या महाराष्ट्राची शान बघू शकता. चलो चलो चलो, खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे. हे बघा इकडं सगळं महिला बचत गटाच्या बायकांचे स्टॉल आहेत ह्या साईडला बघू शकता. बायकांच्या अंगातल्या कला इकडे दाखवल्या गेल्यात. हे बघा, आणि इकडं चालू आहे घ्या घ्या म्हणून. हे बघा आता बघा इकडं सांडगे आणि नाचणीचे पापड घेतले. तिकडं सगळं घेऊ शकतो आपण, देख सकते हे आप. हे बघा, ओ इकडे लेमन गोळ्या पण आहे, आपण छोट्यापणी खायचो ते. अरे यार ते नाहीये, सॉरी, मला तेच वाटलं लांबून. एवढ्या सारी गर्दी बाबा, तुम्हाला काय सांगू, लय पाय दुखायला लागले फिरून फिरून, पण मजा वाटतीये. आपले जेवढे महाराष्ट्रामध्ये आहेत ना, हे बघा इकडे मसाले बायका गावावरून आल्यात विकायला. आणि हे बघा माझ्या लाडूबाईला आईस्क्रीम खायची आहे, तर इकडून घेतोय आता आईस्क्रीम. आणि इथं तुम्हाला क्यूट क्यूट दाखवते किती छान आहे बटरफ्लाय. हे बघा कशाचं आहे हो हे?
हे ब्राझिलियन वूड आहे मॅम, इंडोर प्लांट आहे ब्राझिलियन वूड.
कशाचा? हा का?
पाण्यामध्ये बाउलमध्ये ठेवावं लागतं असं त्याला.
हा हा, येतं का ते आपोआप फुटतं ना त्याला?
हे वाढतं मॅम त्याचं, हे स्टेम एवढंच राहील, हे बाकीचं वाढेल ते. कशाचं झाड आहे ते?
अच्छा,
इंडोर प्लांट आहे, 400 रुपयाला इंडोर प्लांट.
हे बघा ना किती क्यूट क्यूट झाड आहेत हे. वाव,
कितीला म्हणले हे? 200.
असले बॉल लावलेत मस्त. आणि इथं आहे जेवणासाठी, तर चला बघूया जेवणामध्ये काय काय आहे, चला बघूया.
इथं बघा पंचांगण बघणारे आहेत. मला तर अशा गोष्टीवर विश्वास नाही बिलकुल, त्यांनाच माहीत नाही. आणि ते बघा वाजवणारे आपले सांस्कृतिक कार्यक्रम तिकडे आहे, पण ते चालले यार, मला दाखवायचं होतं तुम्हाला. इकडे बघा असे मस्त मातीचे भांडे बनवू शकतो आपण. हे बघा ते छोटे छोटे मुलं एकदम मस्त अशी मजा घेत आहेत. जेवणाचं आहे बघा इकडं कसं खाली बसून मस्त असं जेवू शकतो आणि मस्त गावठी जेवण भेटतं इथे बघा असं पूर्ण गावठी भोग, बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी सगळं देख सकते. इकडं पुडी आहेत सगळे. पण अशी पुरणपोळी आहे, पण मी खान एवढी लाईन आहे आई शपथ. हे बघा लाईन किती आहे त्याला. मला ही पुरणपोळी खायची, मी रोज टीव्ही मध्ये बघते, पण मला आज खायची आहे. हे बघू शकता. हे बघा अशी वाली पोळी बनवतात, मी टीव्ही मध्येच बघितली, आज प्रत्यक्षात बघते. वाव, बघा 1 2 3 हे बघू शकता. आता बघा पुरणपोळीच्या लाईनला थांबले आणि लाईन किती तुम्हाला दाखवते, थांबा. हे बघा इथून माझ्या पाठीमागं पण लागत चालली आहे आणि मी दुसऱ्या साईडला आले, तिकडच्या साईडला होतं पण तिकडं खूप गर्दी म्हणून इथं आले, तर इथं पण गर्दी. पण मी आज पुरणपोळी हे वाली खाणारच. हे देख सकते हैं आप. बघा फायनली आता आपला नंबर आलाय. आणि आता इथं बघा असं मस्त तूप लावून देतात असं काप घेऊन. तर चला आता घेऊया आपण. फायनली माझा नंबर आला आणि बघू शकता पोळी. आणि मला एवढी पुरणपोळी काही संपली नाही, मी अर्धीच खाल्ली. आणि इकडं बघा आम्ही परत बेसन भाकरी ठेचा लोणचं आहोनी आणलंय आहोंसाठी. त्यांना असं लय आवडतं बाहेरचं, हा माझ्या हातचं नाही आवडत. <laughs> तर इकडं बघा कसं खाल्ले माझं बिट्टू. आणि मोठीवालीला ना नको म्हटली माझी मोठी मुलगी, तर चला आम्हीच एन्जॉय करतो. असं बघा कसलं भारी वाटतंय. बघू शकता लास्टला मी इकडं हुरडा मागवलाय. बघा सगळं भेटतं, सगळं पैसे देऊन. आणि इकडं शेंगुळ्या पण खाल्ल्या मी, लय सारं खाते आज. बघू शकता हुरडा. हुरडा पार्टी. बघा सगळं भेटतं सगळं.
बघा, असं मस्त जेवण झालंय. चलाय पण येईना मला तर. एवढं खाल्लंय, एवढं खाल्लंय. बघू शकता, असं पोटाला हात लावून चालायला लागते तुला काळा. तर चला, आता जातो आम्ही घरी. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलला काय तुला?
Subscribe, like.
हां, तर चलो, बाय.